नमस्कार, मी अश्विनी पुरी, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
गेल्या काही दिवसांपूर्वी संगमनेर तालुक्यातील पिंपळगाव देपा येथील कारभारी अभंग यांच्या घराला आग लागल्याची दुर्दैवी घटना घडली होती. या आगीमध्ये सोन्याचे तीन लाख पंचवीस हजार रुपयांचे दागिने, एक लाख पंच्याहत्तर हजार रुपये रोख रक्कम, पंधरा पोते धान्यांसह सर्व संसार उपयोगी साहित्य अक्षरशः जळून खाक झालं होतं. यामुळे हे अभंग कुटुंब मोठ्या संकटात सापडले. तसेच या दुर्दैवी घटनेमुळे संपूर्ण पठार भागासह तालुक्यामध्ये हळहळ व्यक्त करण्यात येते आहे. या घटनेची माहिती संगमनेर तालुका युवा सेनेचे तालुका प्रमुख योगेश खेमनर यांनी शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांना देण्यात आली आहे. त्यानंतर खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी तातडीने पिंपळगाव देपा येथे जाऊन अभंग कुटुंबाची भेट घेतली. यावेळी त्यांनी सर्व माहिती जाणून घेत अस्तेवाईकपणे विचारपूस केली आहे. तसेच या कुटुंबाला लवकरात लवकर घरकुल मंजूर होण्यासाठी संबंधित खात्याच्या अधिकाऱ्यांना जागेवरून फोनद्वारे सूचना दिल्या. तसेच यावेळी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून मेजर महेंद्र सोनवणे यांनी अभंग कुटुंबातील मुलाच्या शिक्षणाची जबाबदारी घेतली आहे. यावेळी पंचायत समितीचे माजी सदस्य अशोक सातपुते, शिवसेनेचे माजी शहर प्रमुख अमर कतारी, युवा सेनेचे तालुका प्रमुख योगेश पाटील खेमनर, तसेच शिवसेनेचे उपतालुका प्रमुख एकनाथ खेमनर, शिवसेनेचे साकूर गटप्रमुख लालूभाई शेख, हिवरगावचे शाखा प्रमुख जनार्दन नागरे, युवा नेते लक्ष्मण सोन्नर, मांडवेगावचे शिवसेना शाखा प्रमुख शिवाजी बाजकर, पहिलवान प्रसाद धुळगंड, ऋषिकेश कुदनर, रणजित धुळगंड, रोहित शिंदे, प्रकाश गायकवाड, किशोर सोनवणे, अमोल बोराडे, सुयोग धुळगंड, किशोर तरंगे उपस्थित होते.
आपले जास्तीत जास्त मदत मिळेल असं बघा. त्यांचे पैसे होते घर बांधायला, ते म्हणजे त्याला घरकुलाची योजना मंजूर आहे, पण ते पैसे जळाले, सारं जळाले. त्यामुळे जास्तीत जास्त पैसे किती दिवस मिळतील तरी?
हे आता सर नॅचरल कॅलॅमिटीमध्ये येत नाही जळीचं.
हा, ते माहिती आहे मला. आयुष्य फार घेऊन पूर्वीपासून तसंच आहे सगळं. सगळ्यांना पैसे, यालाच पैसे मिळत नाही.
हा हा, याला मिळायला पाहिजे ऍक्च्युली सर तुमचं होतं.
हं, खरंच माहिती आहे ते मला.
आता मुख्यमंत्री सहायता निधीसाठी पाठवतात.
हा, बघा तेवढं कसं करते काय म्हणजे म्हणतं मुख्यमंत्री सहायता निधी जे आहे, हा जो आपला विशेष सहायता निधी, ते एकच क्लब आहे का अलग अलग आहे?
नाही, मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये सर सीएम फंडमधून येते.
हा, ते तर बरं झालं, मी बोलतो तिथे वेगळ्या व्यक्तीशी त्यांच्याशी.
येस.
हा, तर एवढं एकदा तुम्ही पाहणी करून कसं काय यांना मदत करा ते बघा. पण यांना एक महत्वाचं त्यांची एक आपलं त्यांचं रेशन कार्ड मिळालंय, तर ते पण देतं का त्यांना डुप्लिकेट करून द्या प्लीज. आणि दुसरं त्यांचं आधार कार्ड झालं आहे.
सावरगाव गुलेचा विषय आहे सर हा का आपण?
पिंपळगाव द्या, पिंपळगाव द्या पण.
D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, पिंपळगाव देपा.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.